नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण? काय काय केलंय? ए बायको, तोंडाकडे काय बघत बसली? भोजनाला काय केलंय ती सांग की.
ऐ, गावात नाही येताय कुठं भोजन वाढून कुठं काय खवाय तर केली पाताळ आमटी.
पाताळ झार म्हणजे?
हा, हे काय असली केली हो का?
पाताळ या, या.
हो का, अशी आहे हो का?
क्या बनाय रे?
गावात येताय येताय तुमची भाषाच बदलती. भोजन वाढण कुठं काय वाढण.
मग काय?
केलंय खावा ते.
काय?
चटणी केली, ते कालवण केलंय, जरा सकाळच्या चपाती हाय त्या.
I I I
हा.
काय रे, लाल झरत पावसाळ्याचा आक बनवलंय की रे, लाल भडक.
खाऊन तर बघा ती.
खाऊन बघायचं काय, बघायसारखं आहे का? मिरची राहते की रे, ठसका निघतोय माग.
इथं माणसाला आधी तरी, खाया प्यायचं अवघड झालंय तुमचं दररोज सारखं उठकी सुट कर भाकरी हे कर.
खाय प्यायचं अवघड.
आज सकाळचं केलेलं काय टाकून द्यायचं का मग आता ही?
मग आता काय? होय. आता मात्र काय अवघड झालं.
मग आज भाकरी कालवण केलं नाही, फक्त कालवण केली, चटणी केली, सकाळच्या चपात्या त्या तीच खायचं आज.
सकाळच्या चपात्या खायच्या त्या आता.
हा.
अरे बाबा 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 बाबा.
खावा, काय होत नाही, आम्ही खातो.
अरे माझे माझे मी डबा घेऊन गेलतो, दोन चपात्या माझ्या.
दोन
सकाळी एक चपाती खाल्ली. आता माझा काय संबंध? तुम्ही जेवला नसाल, तुम्ही काय तर बाहेरनं खा हे माग काय तर गावातनं जाऊन आणायला लावला असेल, पोरं घरी होतं म्हणून ती राहिलेली दिसते त्या. ती तुमची तुम्ही खायचं.
मग तुम्हाला नाही का मग? नाही का खायचं तुम्हाला?
ती मला काय सांगायचं नाही, तसलं अजिबात आपल्याला जमणार नाही. ते तुमच्या हा नाही नाही, तुमच्या राहिल्या चपात्या आम्हाला घालता काय?
मी करणार पण नाही दुसरं काय. अहो, तुकडा केलते की काय हो का? हो का, गरम.
मग एवढ्या चपात्या का राहिल्या मग?
तेवढ्या चपात्या राहिल्या म्हणजे?
एवढ्या चपात्या का राहिल्या?
आम्हाला खाऊ वाटत नाही म्हणून राहिले ते.
मग असं सांग की राहिले त्या म्हणून तुम्ही खावा. कमी के असं झालं तसं झालं एवढंच केलंय.
तुम्ही आले अलीकडे माझ्या संग भांडायच लागलाय बोले.
भांडायचं नाही, पण माझा माझा डबा मी घेऊन गेलो, माझ्या मी चपात्या खाल्ल्या आणि हे असं केलं.
हा?
हा, आणि
माझ्या आईला सांगते तुमचं फोन नाव करून बघा तुम्हाला आता म्हणते सारखं मला खावायचं ते.
तुझी आई कोण आहे माझी?
मामी.
आणि मामीला जर फोन केला आणि सगळं सांगायचं.
हा. सगळं सांगणार.
सगळं म्हणजे काय केलं ते सांग, नाहीतर नुसतं खवळते तर मग सांगू नको.
मी काय केलंय तेव्हा तुम्हाला?
खवळतंय ते सांगायचं नाही.
मग?
काय म्हणजे चपात्या उरल्या माझ्याकडं, मी खाल्लं नाही, ती संध्याकाळी नवऱ्याला घातल्या असं सांग, मग ती उत्तर देईन तुला आहे तुझी. हो. काय?
माझ्या पद्धतीने सांगते की मी.
नाही नाही, पद्धत तशी नाही, उलट सुलट सांगायचं नाही, सरळ सांगायचं. उत्तर काय तर हा, माझ्या देखत सांगायचं, मी सांगतो आधी ही सांगायचं आणि मग मग मी खवळतोय ते सांगायचं परत काय.
तुमच्या देखत सांगते की फोन. हा. मग आता खायचंय का नाही का आता?
हा, नाही खायचं नाही मला, उलट सांगायचं आणि उलट सांगायचं नाही, असं कुठल्या गोष्टी करायच्या नाही त्या.
बसायची ती.
सरळ सांगायचं असं असं झालं, असं असं खावा, आजच्या दिवस ऍडजस्ट करा. तू डायरेक्ट काय म्हणली, मी काय करणार नाही, मी केलंच नाही, मग तुझ्या चपात्या आम्हाला खाया घालणार आणि परत आईला अजून माझंच नाव सांगणार.
मग
असाच माझं संग भांडतोय म्हणून. हा,
हो, तुकडं केले ते बघा पिवळं पिवळं.
तुकडं पिवळं करू नाही तर लाल करू, त्याचा विषय नाही झाला. पण तू आईला सांगणार, पण आईला सगळं खरं सांगायचं आधीपासून.
चटणी केली या.
हो, आणि ती माझी सासू पण आहे आणि मामी पण आहे, मग कोणाच्या कडवरती मी अजून बघतो.
सांग. जास्त करून तुमचीच कडी येणार आहे मला माहिती आहे.
मी कड येणार आहे, त्याला माहित आहे पोरगीनं काय तर चूक केली असेल तेव्हा ती खवळतो या नवरा.
माझ्या पण आईला माहिती आहे की किती जावाय गुणाचं आहे ते.
पण आता हा जावाय ह्याचा आहे, पण ते जावाय किती आता त्याचे 20 वर्ष झालं त्यांना, पण आतापर्यंत त्यांच्या डोक्यात काय म्हणजे गेलं नाही असं का घरापर्यंत वाजलं तर पार दिसणार.
होय. हा. वाजलं वाजलं वाजलं.
आता ते काय आता निसर्गाचा नियम आहे ते काय सांगू शकत.
टायमिंग झालं या. वाजलं.
हा, त्याला काय नाही.
तर या जेवायला मस्त असं जेवण केलंय बघा.
जेवण केलंय मस्त, पण खोटं बोलून केलंय असलं. आणि ते अजून नाव माझं सांगती तिच्या आईला, म्हणजे ते आईनं मला फोन करायचा का हो असं 20 वर्षात तुमचं कधी काय नाही झालं ना आता कसं काय, पण पोरगी काय सांगणार माझं नाव खोटं.
हा, आता कस काय?
हा बरोबर आहे का?
बरं दाखवा की अहो आपल्या मित्रांना मैत्रिणींना दाखवा.
हे हो का
बाहेरल्या बाहेरच्या कॅमेऱ्यात दाखवा, बाहेरच्या मागच्या
बाहेरच्या ना आतल्या नाही हो का, ही चटणी चटणी तांबडी झार बनवली या.
मागच्या दाखवा की.
लाल भडक पावसाळ्याचा दणकाच उठवलाय. आता हे दणका जर असा उठला तर काय सकाळ नाही पाट पाचला उठून पळायचा नवरा बांकाना. आणि आता इथं वाढलंय, आता खातो आता हे नाही केलंय तर अन्न काय नाश करून नाही चालत, एखाद्या दिवशी ऍडजस्ट करावं लागणार आहे. पण खरं बोलल्यावरती खाल्लं असतं मी गप गुणानं, पण हे खरं बोलली कुठं जावा, खोटं बोलून खायला घाल तसं नाही आपल्याला चालत.
कळलं.
जे सरळ सरळ खरं आहे बोललं तर खाल्लं असतं, ऍडजस्ट केलं असतं. अन्न टाकून द्यायचं नाही, टाकून माजायचं नाही, खाऊन माजायचं आहे.
पण तुम्ही सांगा मेन म्हणजे सकाळच्या चपात्या सकाळच्या
हा, पण तो सकाळी चपात्या म्हणलीच नाही, तुमच्या नावच्या राहिलेल्या आम्हाला खायला घालते असं म्हणायचं, आम्ही खाल्लं नाही, गावातनं पोराला भजी आणायला लावलं, यांनी भजी खाल्लं त्यामुळे ह्यांना चपात्या गेल्या नाही, त्या यांच्या जिभेत चोचल्यामुळे मलाही खायला लागणार आहे. पण आधीच सांगितलं हा मग तू आजारी आहे, मग ते तुमची तुम्ही मला ती सांगायचं ना, मी भजी आणलं ती चपाती राहिल्या मग ते आपण ऍडजस्ट करून खाऊ.
अहो मला खाऊ वाटत नव्हता म्हणून मी भजी आणायला लावलं मग त्याला.
मग तू काय म्हणते माझ्या आईला सांगते भांडतोय म्हणून, म्हणजे हे काय एवढ्यात मला पण हा म्हणजे बायांचाच वर्ण शिरज्वारा, त्यात 50% आरक्षण तुम्हाला, म्हणजे टाका आम्हाला तुरुंगात खायला का.
<laughs> नाही नाही आम्हाला
हा आम्ही व्यवहारानं मागलं तुम्ही वागाय पाहिजे का ना व्यवहारानं? सांगा मित्रांनो, बरोबर आहे का चुकीचं आहे माझं?
आता काय माहिती नाही मला.
हा चुकीचं आहे का नाही? चुकीचं मी कधी आजपर्यंत 20 वर्षात बोलू नाही. ही बोलली आईला सांगते, आईला सांगितलं तर काय फरक पडणार नाही हे मला माहिती आहे, कारण त्यांना माहित आहे माझं सरळ मार्गे भांडण नसतंय. हा
मग आता मिटवायचंय का नाही, खाया पियाचंय का नाही काय?
नाही खातो आता, खाणार घे, खाऊन माजणार, टाकून माजत नाही आपण. हा चालतंय आपल्याला.
होय
हो पण खोटं बोलायचं ना आजपासून तुला सांगतोय सांगतोय.
होय नाही बोलत
हा चल चला बरं घ्या जेवून, आम्ही पण जेवतो.
माझ्या माझ्या परा
असू द्या, हे चालत राहणार आहे, हे आडवं पाडणारच आहे, बायांना आडवं पाडण्याची सवय असती, वरनं आपल्यालाच हे घालणार, आपल्यालाच खोटं ठेवणार बायका, आपल्यालाच खोटं ठेवणार.
तुम्हाला लय सरळ भांडायचं वय असते. हा
पण मी त्या मुद्द्यावर हात ठेवला ना डोळ्यातनंच पाणी येतं, मुद्द्यावर हात ठेवला. हा हा चालतंय, ओके.
मिरची आहे मिरची खावा.
तर चला मित्रांनो.
हो बघा की हो, किती चांगलं खायला केलंय मी. तुकडं केले तर कालवण केलंय एवढं पातेला भरून. आता चटणी केली या आणि सकाळच्या चपात्या आहेत इतक्या मांदाळ्या इथे ठेवले ते आणि म्हणते ते नाव ठेवायला लागते मला सारखं. हा.
बर, चला, असू द्या आता. चटणी केली लाल भडक.
कशाची माहिती का? ते लसूण शेंगदाणं ही बारीक करून चटणी केलेली आहे ह्याच्यात.
बर. चालतंय.
तर बघा तुम्ही खाऊन आता.
चला, असू द्या. खाऊन बघतो, तुम्ही पण खावा. चला, जेव्हा टायमिंग झालेला आहे.